दिवाळी क्षण आनंदाचा सौख्याचा, दिवाळी क्षण आनंदाचा सौख्याचा, नव्या छानशा पोशाखांचा, सण प्रकाशाचा भाग्याचा, प्रेमाची उधळण करण्याचा. दिवाळी नातेवाईक स्नेह परिवाराला शुभेच्छा देण्याचा भेटण्याचा, नातेवाईक स्नेह परिवाराला शुभेच्छा देण्याचा भेटण्याचा, मंगलमय असा मुहूर्त सादर नवे कोरेसे संकल्प करण्याचा. दिवाळी रोजच्या तणावग्रस्त शैलीतून स्वतःला थोडासा वेळ देण्याचा, रोजच्या तणावग्रस्त शैलीतून स्वतःला थोडासा वेळ देण्याचा, आबालवृद्ध मित्रमैत्रिणींना सुखात सामील करून घेण्याचा. दिवाळी फटाक्यांच्या आतिषबाजीत आस्वाद घेऊ देऊ फराळांचा, फटाक्यांच्या आतिषबाजीत आस्वाद घेऊ देऊ फराळांचा, दीन अनाथ गरजूंना भेटून चेहऱ्यावर हसू फुलविण्याचा. दिवाळी पणत्या कंदील लावण्याचा, दिवाळी पणत्या कंदील लावण्याचा, रांगोळीमध्ये रंग भरण्याचा, पणत्या कंदील लावण्याचा, रांगोळीमध्ये रंग भरण्याचा, सत्कर्म करताना दुनियेमध्ये प्रकाश आणि रंग पसरवण्याचा, प्रकाश आणि रंग पसरवण्याचा. धन्यवाद.